नमस्कार मंडळी, रामराम. आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तर सकाळचे वाजत आहे साडेसात. तर माझे पूर्ण सकाळचे पूर्ण कामं वगैरे आवरून झालं आहे. सडा सारवण रांगोळी वगैरे पूर्ण कामं आवरले मी. तर पाऊस तर कंटिन्यू रात्रीपासून पडतच आहे आणि नागपंचमीच्या दिवशी पूर्ण दिवस पाऊस पडतच होतं, थांबलं पण नाही. तर मस्त मी छोटीशी रांगोळी काढली आहे. घराची देवपूजा करून आरतीची ताट पूर्ण तयार करून मग आम्ही आलो वारुळाला पूजेसाठी. तर गावाकडे खूप छान पूजा केली जाते वारुळाची. तर आमच्याकडे म्हणजे गावाकडे बाया येत नाही पूजेसाठी वारुळाला. लहान मुलं मुली किंवा आपल्या घरात म्हणजे मोठे भाऊ वडील असतात ना, तेच येतात पूजेसाठी. तर मी प्रांजलीला पाठवलं होतं पूजेसाठी. पूर्ण आरतीची ताट तयार करून दिलं होतं तिला मी, आणि तू जाऊन पूजा करून ये म्हणलं होतं. तर मस्त ती पूर्ण पूजा करून आली होती. तर मस्त दूध, बेल, फुलं, पूर्ण प्रसाद वगैरे, नारळ वगैरे पूर्ण तयार करून दिलं होतं मी तुला. असं असं पूजा करून ये म्हणलं तर ती मस्त त्याचप्रमाणे पूर्ण पूजा करून आली होती. तर गावाकडे तर खूप छान वारुळाची पूजा केली जाते आणि दुधाचा खूप मान असतो आजच्या दिवशी. नागदेवतांना आजच्या दिवशी दूध पाजवले जातात. तर नागपंचमीच्या दिवशी वारुळामध्ये दूध टाकले जातो आणि परंपरा हा पहिलेपासूनच आहे. तर पूर्ण परंपरानुसारच पूर्ण पूजा करून प्रांजली आली घरी. आई, चिकलू सगळे मुलं तयार होऊन बसलेले आहे. तर आम्ही आता चाललो मंदिराला. तर आमच्या गावाजवळच एक महादेवाची खूप जुनी मंदिर आहे, खूप छान प्राचीन मंदिर आहे. तर आम्ही चाललो दर्शनाला आणि पाऊस तर कंटिन्यू चालू आहे. तर हा मंदिर ना एवढी जुनी आहे की आमच्या आजी आजोबाला पण माहीत नाही म्हणजे कधीपासून हा मंदिर आहे. तर खूप छान मंदिर आहे. तर आम्ही आलो आहो आता मंदिराला.
हा महादेवाचे मंदिर आहे, तेलंगणा बॉर्डरवर आहे, बरमेश्वर गाव म्हणून आहे. त्या रोडवर गुंडम म्हणून म्हणले जातात. आणि हा खूप जुनी मंदिर आहे आणि मंदिराला खूप मानले जातात आणि खूप लांबून लोक दर्शनाला येतात, तिथे भंडारा करतात. आणि या मंदिराच्या पाठीमागे खूप मोठा वॉटरफॉल पण आहे आणि खूप छान आहे. तर पूर्ण मंदिर कशी आहे, वॉटरफॉल कसं आहे, तुम्हाला हा फुल ब्लॉग मी लवकरच शेअर करेन. या ब्लॉगला मी इथेच एंड करत आहे. कसं वाटलं तुम्हाला हा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा.